नमस्कार लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणींचा जूनचा हप्ता बंद पडलेला होता ते त्यांचा जूनचा हप्ता काय झालेला आहे, जूनपासून ज्यांचे हप्ते बंद पडलेले आहेत त्यांचा सप्टेंबरचा हप्ता ऑक्टोंबरमध्ये काय झालेला आहे, खात्यामध्ये वर्ग केलेला आहे, म्हणजे पडलेला आहे. तर त्यांना आता एक आशा आहे की आशुदी आहे की आता इथून पुढं ते आपले काय होणार आहे, तर हप्ते चालू राहणार आहेत. जवळपास 26 लाख महिलांचे हप्ते काय झाले होते, रोखले होते. पण परत काय झालेलं आहे, त्यांना त्या महिलांना हप्ते त्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलेले आहेत, म्हणजे हप्ते पडलेले आहेत. पण त्यांना एक काम करावं लागणार आहे की आता 2 महिन्याचा कालावधी दिलेला आहे KYC करण्यासाठी लाडक्या बहिणींच्या, तर त्या 2 महिन्याच्या आतमध्ये त्यांना पूर्ण KYC त्यांची स्वतःची करून घ्यावं लागेल, तरच त्यांचे इथून पुढचे हप्ते काय होणार आहेत, तर चालू राहणार आहेत. 2 महिने त्यांना हप्ते फिक्स पडणार आहेत. 2 महिने हप्ते पडण्यास काहीही अडचण येणार <clears throat> नाही. पण 2 महिने झाल्यानंतर KYCचा कालावधी संपल्यानंतर त्यांना काय करावं लागणार आहे, त्यांचे हप्ते बंद पडणार आहेत. त्यामुळं मग काय करायचं आहे, विहित मुदतीच्या आतमध्ये लवकरात लवकर कशी KYC करता येईल ते पाहावं आणि लवकरात लवकर KYC करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण आपले हप्ते KYC न केल्यास फिक्स काय होणार आहे, तर बंद पडणार आहेत. त्यामुळं ज्यांचे बंद पडलेले रोखलेले हप्ते होते त्यांना काय झालेलं आहे, हा हप्ता पडलेला आहे. अशांनी काय करायचं आहे, अशा महिलांनी तात्काळ आपली KYC करून घ्यायची आहे. कारण आता आपला हप्ता जो रोखला होता तो त्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलेला आहे आणि ज्यांचं रेग्युलरमध्ये चालू आहे त्यांना तर हप्ते फिक्स पडलेलेच आहेत, तर त्यांना पण KYC करायची आहे. आणि ज्यांचे हप्ते बंद पडलेले आहेत अशांनी सुद्धा काय करायचे आहे, KYC वगैरे करून घ्यायची आहे. त्यांचे हप्ते पुढील हप्ते चालू राहण्यासाठी काय करायचे आहे, KYC करायची आहे. लवकरात लवकर जेवढी लवकर करता येईल KYC तेवढी करायची आहे. कारण सर्व्हर KYCचं थोडंसं काय स्लो चालत आहे, त्यामुळं रात्री तुम्ही काय करू शकता, 1 ते 4 पर्यंत KYC सुरळीत होत आहे. मग त्या वेळेस तुम्ही जर ट्राय करून बघितलं तर तुमची KYC काय होणार आहे, व्यवस्थित होणार आहे. त्यामुळं जेवढं लवकर KYC करता येईल तेवढं लवकर KYC करून घ्यायचं आहे. हे काम तुम्हाला करावंच लागणार आहे, तरच तुमचे हप्ते काय होणार आहे तर पुढील चालू राहणार आहे. तर तुम्ही जर KYC वगैरे केली नाही तर तुमचे हप्ते फिक्स कायम काय होणार आहेत, बंद होणार आहेत. जे काही IT return income tax भरतात त्या लाडक्या बहिणीचे सुद्धा हप्ते काय होणार आहेत, KYC केली तरी बंद होणार आहेत. ज्यांच्याकडं फोर व्हीलर आहे, ऐका नाही, ज्यांच्याकडं कोणी शासकीय नोकरदार आहे, नंतर राशनवरती अनेक महिलांनी लाभ उचललेला आहे, अशा महिलांचे KYC केली तरी हप्ते बंद होणार आहेत. त्यामुळं राशनवर 2च महिला ग्राह्य धरणार आहेत आणि 2च महिलेला काय होणार आहे, याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळं लवकरात लवकर सर्व महिलांनी आपली KYC काय करायची आहे, पूर्ण करून घ्यायची आहे. धन्यवाद.